हा मग कुठले येणार? तेच येणार आहे. तिकडे कुठं राहणार त्यांच्या घरी? ते पण तिथूनच येणार ना, तिथूनच येणार ना. ते तिकडे गेले होते, माझ्याकडे आले, नानाकडे गेले, नानाकडून आता तिकडे गेले. हो. सगळे तिकडेच आहे पाहुणे. शक्यतो इकडे 2 दिवस पण राहतील, सांगू शकत नाही मी. बाजूला. 10 मिनिटं बाकी आहे अजून आता. बोला, कमेंट करा सगळ्या सगळ्यांनी पटापट. कोणाचा? आता घेतले ते, हा तसाच आहे पण थोडासा होता ऍडजस्ट, मग काय. हम्म, चालतंय.
मोहन दादा welcome, नमस्कार. हाय ताई, कशी आहे? जेवलीस का? सुनील दादा welcome, जय भीम. मी मस्त आहे सुनील दादा, तू कसा आहेस? क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मोहन दादा, झालं का सुनील दादा जेवण? मोहन दादा नवीन आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा. चॅनल आहे का तुमचं? रिटर्न करते मोहन दादा. सुनील दादा, तू जेवलास का? Thank you Sanjay दादा सुपर साठी. लाईक केलं ग ताई. Thank you Sunil दादा. झालं का जेवण? ओके. हो ताई, झाले जेवण आत्ताच. हो का? आले का? आले आले. Thank you Sanjay दादा. नमस्ते ताई. संदीप दादा नमस्ते, welcome आहे. झालं का जेवण? सुपर चाट. हो, सुपर चाट आलं संजू बाबा. वडापाव आता 40 रुपयामध्ये कसला वडापाव? एकच वडापाव येईल, तो मी खाईल, तुम्ही नका खाऊ.